Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
कोकणवासीय उत्कर्ष संस्था उरणतर्फे उरण आगारातून गणेशोत्सव काळात कोकणात जाण्यासाठी जादा बसेस सोडण्याची मागणी. कोकणवासीय उत्कर्ष संस्था उरण ही कोकणवासियांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना असून कोकणवासियांच्या न्याय हक्कासाठी ही संघटना नेहमी कटिबद्ध असते. कोकणातील कोकणवासियांचा महत्त्वाचा सण म्हणजे गणेशोत्सव. या गणेशोत्सव काळात मुंबई, नवी मुंबई, रायगड जिल्ह्यात काम करणारे, उद्योगधंदा, नोकरी करणारे चाकरमानी वर्गांना कोकणात जाण्यासाठी व गणेशोत्सव संपल्यानंतर परत उरणमध्ये येण्यासाठी तसेच जनतेचा प्रवास सुलभ करण्यासाठी कोकणवासीय उत्कर्ष संस्था उरणतर्फे उरण बस आगारातून कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर, कणकवली, देवरुख, माणगाव, खेड, दापोली, गणपतीपुळे आदी ठिकाणी जादा बसेस सोडण्यात यावे व तेथून परत उरणमध्ये येण्यासाठी जादा बसेस सोडण्यात यावेत. तसेच या बसेसची ऑनलाईन बुकिंग गणेशोत्सव पूर्वी करावी, अशी मागणी कोकणवासी उत्कर्ष संस्था उरणचे सचिव रवींद्र पांडुरंग चव्हाण यांनी महाराष्ट्र शासनाचे राज्य परिवहन महामंडळ मुंबईचे महाव्यवस्थापक व उरण बस आगाराचे व्यवस्थापक यांच्याकडे पत्रव्यवहाराद्वारे केली आहे. दरवर्षी कोकणवासीय उत्कर्ष संस्था उरणतर्फे गणेशोत्सव व होळी सणाच्या काळात कोकणात जाण्यासाठी व कोकणातून परत उरणमध्ये येण्यासाठी जादा बसेसची मागणी केली जाते. त्याला राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा नेहमी उत्तम प्रतिसाद मिळत असतो. याही वर्षी राज्य परिवहन महामंडळ कोकणवासीय जनतेची मागणी लक्षात घेऊन कोकणात जाण्यासाठी व कोकणातून परत उरणला येण्यासाठी जादा बसेसची व्यवस्था करेल, अशी अपेक्षा कोकणवासीय उत्कर्ष संस्था उरणचे सचिव रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.